नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. आज धाराशिव शहरात विदर्भातल्या शेगावच्या श्री गजानन महाराजांची पालखी सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान MIDCत दाखल झाली. MIDCच्या तिथं ज्यांची ज्यांची कारखानदारी किंवा इतर व्यवसाय आहे, त्यांचं जे एक <clears throat> त्यांचं संघटना आहे, त्या संघटनेतर्फे Sant Gajanan Maharaj पालखीचं स्वागत करण्यात आलं आणि पालखीत सहभागी असणाऱ्या वारकऱ्यांना चहा आणि बिस्किट नाश्ता आदीची सोय करण्यात आली. पालखी MIDCतून मग तेरणा आर्ट कॉमर्स सायन्स कॉलेजच्या समोरून पुढं गेली आणि संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर आहे तिथं पालखीनं काही काळ विसावा घेतला. ज्ञानेश्वर महाराज मंदिराच्या विश्वस्तांनी पालखीच्या मानकऱ्यांचं स्वागत केलं आणि पालखीतील वारकऱ्यांना नाश्त्याची पण सोय केली. हरिभक्तपरायण वसंतराव नागदेव महाराज हेही यावेळी तिथं उपस्थित होते. त्यानंतर पालखी पुढं मार्गस्थ होत गेली ठिकठिकाणी. मग पवनराजे कॉम्प्लेक्स येथे राजे निंबाळकर कुटुंबियांकडून पालखीचं स्वागत करण्यात आलं. पुढं सेंट्रल बिल्डिंग येथे तिथे असणाऱ्या सर्व शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी पालखीचं स्वागत केलं. तशीच पालखी पुढं पोलीस मुख्यालयाच्या तिथून ज्यावेळी ती <clears throat> जिल्हा न्यायालयाच्या समोर आली, तिथं न्यायालयातील जे बार असोसिएशन आहे त्या बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी पालखीचं स्वागत केलं. तिथून पुढं पालखी श्री शिवाजी महाराज चौकात गेली, त्यापुढं ती देशपांडे स्टँड चौकात गेली आणि काळा मारुती मार्गे बरोबर 3:30 ते 4च्या दरम्यान श्री Sant Gajanan महाराजांची पालखी जिथं तिचा मुक्काम असतो अशा लेडीज क्लबच्या तिथं मुक्कामाला आली.
तिथं वॉटरप्रूफ शामियान्यात संतश्रेष्ठ गजानन महाराज यांची मूर्ती आणि पादुका ही जी पालखी आहे ती शहरातील भाविकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आलेली आहे. साधारण 5 वाजेपासून लेडीज क्लबवर संत गजानन महाराज यांच्या मूर्तीचं आणि पादुकाचं दर्शन भाविकांसाठी सुरू झालं आहे. भाविकांनी दर्शनासाठी रांग लावली असून अनेक भाविक संत गजानन महाराज मंदिर ट्रस्टसाठी अन्नधान्य, रोख रक्कम आदी दान देत आहेत आणि शिस्तीनं सर्व भाविकांचं दर्शन होईल याची व्यवस्था गजानन महाराज पालखीचं सोबत जे त्यांचं पथक आहे ते घेत आहे. आज संध्याकाळचा मुक्काम पालखीचा लेडीज क्लबवरच राहील आणि उद्या पहाटे छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे पालखी वडगाव सिद्धेश्वरकडे प्रस्थान करेल. सकाळचा काही काळ विसावा पालखीचा वडगाव सिद्धेश्वर येथे राहील आणि तिथून उद्याचा मुक्काम आई तुळजाभवानीच्या तुळजापूर येथे पालखीचा राहणार आहे. काल पोलीस दलातील PI असलेल्या मारुती शेळके यानं वेगळंच नाट्य घडवलं. शेळके आणि त्याची सहकारी असलेली लोखंडे मॅडम यांना लाचलुचपत विभागानं ताब्यात घेतलं होतं आणि ताब्यात घेऊन त्यांचं पुढची विचारपूस, सर्व कागदपत्र तयार करण्यासाठी त्यांना सेंट्रल बिल्डिंग येथे असलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक बंधन कार्यालयात त्यांना नेण्यात आलं होतं. आणि नेमकं या कार्यालयातूनच फौजदार मारुती शेळके संधी साधून बाहेर सटकला आणि तो थेट तेथून पळाला. तो पळत पळत अगदी समता कॉलनी मार्गे RP college, RP कॉलेजच्या समोर तो, तिथून तो लेडीज क्लब असा करून तो कुठं पसार होणार होता याची काही माहीत नाही. मात्र लाचलुचपत विभागाला हे लक्षात येताच त्यांनी पाठलाग सुरू केला आणि पाठलाग करून त्या विभागाच्या कर्मचाऱ्यांनी फौजदार मारुती शेळके याला लेडीज क्लब येथे ताब्यात घेतलं आणि मोटरसायकलवर बसून परत त्यांच्या कार्यालयात आणलं. आज काल उशिरापर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं हे चालूच होतं. आज सकाळी गुन्हा दाखल झाला की नाही हे मात्र समजू शकलं नाही. आता तो जो तयार करून सर्व त्यांची रिमांड लिस्ट तयार करून लाचलुचपत विभागानं हे प्रकरण आता आनंदनगर पोलीस स्टेशनला दिलं आहे आणि Anandnagar police station Lokhande madam आणि मारुती शेळके म्हणजे आता कदाचित पोलीस स्टेशन कोर्टात उभं केलं असेल आणि रिमांडची मागणी केलेली असणार आहे. तिसऱ्या वेळेस मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्यांचा ड्रीम प्रोजेक्ट समजला जातो असा शक्तिपीठ महामार्गासाठी जवळपास 20,000 कोटीपेक्षा जास्त रकमेची तरतूद मंगळवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी केली. आणि इकडं हा शक्तिपीठ महामार्ग जो राज्यातील 12 जिल्ह्यातून जाणार आहे, त्यात पूर्वीपासूनच कोल्हापूर, सांगली भागातील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. आता सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी या शक्तिपीठ महामार्गाला तीव्र असा विरोध करत आहे. काल वानेवाडी इथं शेतकऱ्यांनी विरोध करून मोजणी होऊ दिली नव्हती. पोलिसांनी यावेळी 6 शेतकऱ्यांनाही अटक केली होती. हे वृत्त कळाल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी या शेतकऱ्यांना मी तुमच्यासोबत असेल, आंदोलन चालूच राहू द्या, जोपर्यंत सर्वेक्षण आणि मोजणी रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवा, कोणालाही घाबरू नका असं त्यांना आश्वस्त केलं होतं.
त्यामुळं साहजिकच आज आंबेगाव येथे ज्यावेळेस शक्तिपीठ महामार्गाचं पथक सर्वेक्षण आणि मोजणीसाठी दाखल झालं, त्यावेळेस तिथं शेतकऱ्यांनी त्यांना विरोध केला. राजू शेट्टीही तिथं पोहोचलेले होते. मग 400 ते 500 शेतकऱ्यांचा मोर्चा घेऊन त्यांनी ते त्या ज्या ठिकाणी सर्वेक्षण कर्मचारी करण्याचा विचार करत होते तिथं मोर्चा नेला. जोरदार घोषणाबाजी झाली. शेतकऱ्यांच्या या विरोधापुढं मोजणी करायला गेलेल्या यंत्रणेला माघार घ्यावी लागली आणि आल्या पावली परत फिरावं लागलं. त्यानंतर खासदार राजू शेट्टी शेतकऱ्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयावर धाराशिव येथे दाखल झाले. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घ्यायची आहे अशी त्यांची ही होती. मात्र जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार हे कार्यालयात हजरच नव्हते. त्यामुळं माजी खासदार राजू शेट्टी यांनी निवासी जिल्हाधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन शेतकऱ्यांचा विरोध आहे, तुम्ही मोजणी आणि सर्वेक्षण स्थगित करा, नसता या शेतकऱ्यांना घेऊन आम्ही तीव्र असं आंदोलन करू, त्याचा काही बरं वाईट होईल त्या आंदोलनाचं, त्याची जबाबदारी तुम्हा सर्वांवर असणार आहे, त्यामुळं काय ते लागलीच हे करा असं ठणकावून सांगितलं. त्यावेळी तिथं जे जिम्मेदार अधिकारी होते त्यांनी पुढच्या महिन्यात म्हणजे जुलैच्या 1, 7, 14, 21 ह्या ज्या मोजणीसाठी आणि सर्वेक्षणासाठी तारखा जाहीर करण्यात आल्या होत्या त्या रद्द करण्यात येत असल्याची माहिती त्या अधिकाऱ्यांनी तिथं बैठकीतच सर्व शेतकऱ्यांसमोर राजू शेट्टी यांना पण दिली. त्यामुळं आता किमान पुढचं काही ही होईपर्यंत तुर्तास तरी धाराशिव जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्गाची मोजणी आणि सर्वेक्षण थांबणार आहे हे मात्र नक्की. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बिनधास्तपणे कमेंट पण नोंदवा. धन्यवाद.